अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कामटवाडा भागातील श्री ज्वेलर्सवर सोमवारी बुलेटहून आलेल्या आरोपींनी दरोडा टाकला होता. या प्रकरणी गुन्हे शाखेनं सिन्नर फाटा येथून शुभम हिरालाल बेलदार याला ताब्यात घेतलं होतं. दरम्यान दुसरा आरोपी शाहरुख गुलाब शेख याला छत्रपती संभाजीनगर येथून अटक करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी याबाबत माहिती दिली आहे.
दिनांक सतरा दोन पंचवीस रोजी अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये साधारणतः दुपारी दोनच्या सुमारास श्री ज्वेलर्स येथे तीन अज्ञात चोरट्यांनी पिस्तोलाचा धाक दाखवून त्यांनी तिथलं सोनं चोरी केलं होतं. त्यानुसार अंबड पोलीस स्टेशनला रॉबरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या गुन्ह्यामध्ये गुन्हे शाखा युनिट एक आणि गुन्हे शाखा युनिट दोन असे दोन आम्ही टीम तयार करून माननीय पोलीस आयुक्त श्री कर्णिक साहेब यांनी आम्हाला आदेश दिले होते, हा गुन्हा कुठल्याही परिस्थितीत उघडकीस आला पाहिजे. त्यानुसार आम्ही सर्वांनी घटनास्थळी व्हिजिट केली होती. त्या अन्वये आज मिळालेल्या माहितीनुसार व सर्व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आमच्या पूर्ण टीमने दोन दिवस कंटिन्यू त्या एरियातील सर्व तांत्रिक विश्लेषण केले, काही फोनचं ॲनालिसिस केलं आणि त्यानंतर आज एक आरोपी पकडण्यात यश आलेलं आहे. त्यामध्ये सोन्याचे दागिने व त्यांनी गुन्ह्यात वापरलेली बुलेट मोटरसायकल ही जप्त करण्यात आलेली आहे. त्यात जो आरोपी अटक केलेला आहे त्या त्याच्यावर सातपूर पोलीस स्टेशनला दोन हजार एकोणीस साली एक चे एक चे स्नॅचिंगचा गुन्हा दाखल आहे आणि आता पुढील कारवाई आम्ही अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देत आहे. दो
संशयितांकडून साडेचार लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.